तर नमस्कार सर्व ताईंना, कशा आहात सर्वजण? तर आज नवीन वर्षातली अंगारकी संकष्टी आहे. तर अंगारकी संकष्टीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर इथं बघू शकता मी बनवायला लागलेले खिचडी. खिचडी म्हणजे भगर, आपल्याकडे भगर पण म्हणतात आणि खिचडी पण म्हणतात. तर भगर बनवून घेतली आणि देवपूजा वगैरे पण करून घेतलेलं आहे, बघू शकताय. आज जरा काय केलं मी, रोज कच्चं बटाटा चिरून वगैरे घालत असते भगरीत, पण मी आज उकडून घेतलेला बटाटा आहे. उकडून घेतला मस्तपैकी, साल सोलली आणि नंतर चिरून असं भगरीमध्ये घातलेलं आहे. तशी भगर खायला खूप छान लागते, अशी बनवून पण बघा तुम्ही. आणि नंतर आम्ही गेलो, आमच्या इथं कसं गणपतीचं मंदिर खूप मोठं आहे आणि अंगारकी संकष्टी दिवशी एवढी गर्दी असते, लांब लांबनं लोकं येत असतात. तर म्हटलं चला आज आपण जाया. तर अमृता आणि मी आम्ही असं संकष्टीला गेलेलो आहे आणि अशी खूप अशी गर्दी झालेली आहे बरं का. तरी पण आम्ही लवकर गेलतो तरीसुद्धा एवढी लोकांनी गर्दी केलेली होती, रांगा लागलेल्या होत्या आणि अशी दुकानं वगैरे अशी एकदम भरपूर अशी फुल्ल झालेली होती. बायकांना असं कानातलं वगैरे पुन्हा दुसरं काय पण असं वापरण्यासारख्या सगळ्या वस्तू आलेल्या होत्या. आज जाणं म्हणजे मंदिरात जाऊन जर गणपती दर्शन घेणं म्हणजे तर शक्यच नव्हतं. एकदम गेटच्या बाहेर खूपच लांब असं गर्दी केलेली होती लोकांनी. आम्ही जर थांबलो असतो तर आम्हाला वाटलं की एक दोन तरी वाजतील, म्हणून आम्ही काय केलं, बाहेरनं दर्शन घेतलं वगैरे, प्रसाद वगैरे घेतला, पेढे वगैरे आणि थोडं काही खरेदी पण केलेलं आहे. जरा थांबलो थोडा वेळ आणि नंतर मग परत आलो. माणसाचं कसं देवावर जर श्रद्धा असेल तर माणूस कुठनं कुठं कसं पण येऊन देवाचं दर्शन घेत असते. तर बघा किती लोकांनी अशी गर्दी केलेली आहे भरपूर अशी. आणि अमृतानं कानातलं वगैरे बघितलं पण तिला काय पसंत पडलेच नाही, मग तिने घेतले नाहीत. तर म्हणली जाऊ दे आता आपल्या गावची यात्रा आहे त्यावेळेला आपण घेऊ. तर असं सगळीकडे फिरलो बघा मस्तपैकी. आणि आपल्या चार माणसात आलं म्हणजे आपल्या मनाला पण समाधान वाटतं आणि छान वाटतं आहे आपणाला पण. आणि मंदिरात आलं ना शांत वाटत असतं. तर इथं घेण्यासाठी एवढी गर्दी लोकांनी काय काय बरेच काय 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 बायका अशा खरेदी करत होत्या. आम्ही पण थोडं खरेदी केलं आणि परत आलो मग. तर इथे येऊन मग नंतर खिचडी पण बनवली, शेंगदाणं भाजायची होती मला, सॉरी चुकलं, खिचडी बनवायची नव्हती. पण काय झालं माहिती आहे का, गुरुवारी जो नारळ आपण पुजलेला असतो ना मार्गशीर्ष महिन्यातला, तर तो नारळ एकतर पाण्यात सोडायचा असतो, नाहीतर मग आपण त्याला काहीतरी गोड पदार्थ बनवून खायचा असतो आहे. मग मी म्हटलं चला आता पाण्यात सोडण्यापेक्षा आपल्या देवीचा प्रसाद आहे तर आपण घरी काहीतरी याचा प्रसाद बनवून खाऊ. तर संकष्टी असल्यामुळे आम्ही काय केलं, मोदक बनवले छानपैकी. तर आकाशने आमच्या नारळ पूर्ण तो फोडून वगैरे खोबरं वगैरे काढून दिलं, तर मी खिसणीने खिसून घेतलेलं आहे, बघू शकताय असं. आणि त्यामध्ये शेंगदाणे पुन्हा तीळ विलायची असं सगळं घातलं तीळ वगैरे शेंगदाणं बारीक करून घेतले आणि खोबरं पण चांगलं असं भाजून घेतलं बरं का. आणि भाजूनच घ्यायचं, असं वल्लं डायरेक्ट बारीक करून घालायचं नाही. सगळं असं बारीक केलं, सारण मस्त असं बनवलं. आणि गुळ मला मिळालाच नाही त्यामुळं, आणि आणायचं विसरले, त्यामुळं मी काय केलं यामध्ये साखर घातली.
भरपूर असं सारण घालून केले ते मोदक आणि छान पण झाले होते.
आणि मोदक एवढे छान झाले ते काय सांगायचं, पुन्हा शिल्लकसुद्धा राहिले नाही.
तर इथं उकडून बिकडून घेतले बघा, मस्त तयार झालेत आता. तर आता इथं उकडून घ्यायचे आहेत. आणि नंतर मग मी काय केलं, बटाट्याची भाजी, चपाती असं जेवण पण बनवलं संध्याकाळी. आणि चंद्र काय लवकर उगवणार नव्हता, चंद्र तर दिसलाच नाही भरपूर वेळ. तर 9, 9:30 वाजले तर आम्ही जेवण पण केलेलंच नव्हतं. तर म्हटलं चला आता चंद्र उगवल्यानंतरच जेवण पण करायचं आपण, कारण अंगारकी संकष्टी आहे. तर असं पातेल्यामध्ये मोदक मी शिजायला टाकलेत बघू शकता, कारण लगेच शिजतात पटकन. आणि शिजण्यासारखं काय नसतं, आपण सारण वगैरे भाजून मस्त बनवलेलं असतं ना, त्यामुळं काय जास्त शिजवायची गरज लागत नाही. आणि मी आज रोट्या अशा बनवल्यात. कोणाकोणाला रोट्या आवडतात नक्कीच सांगा. आमच्यात रोट्या बघा अशा मस्त टम फुगलेल्या होत्या आणि रोट्या आवडतात पण तेलाच्या करण्यापेक्षा रोट्या केलेल्या छान वाटते असं. आणि चुलीवर जर रोट्या बनवल्या तर खूप छान होतात, पण आता चूल कुठून आणायची, गॅसवरच आपण बनवतोय. तर रोट्या कशा वाटल्या नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आजचा व्हिडिओ पण कसा वाटला नक्कीच सांगा. तर असे मोदक आपले शिजलेले आहेत मस्त असे, अमृतान सारण वगैरे भरपूर घातले तर मोठे मोठे बनवलेत. म्हटलं जास्त खाण्यापेक्षा तेवढेच दोन दोन खायचे आणि आपलं बसायचं. तर आमचं जेवण वगैरे बनवून झालं आणि मोदक वगैरे उकडले. आणि आता बघा इथं आरती करून घेणार आहे मंदिरात पण, आमच्या हे गणपती, तर मंदिरात आरती करून घेतली आणि बाहेर पण घेतली. तर छानपैकी अशी आरती झालेली आहे बघू शकता, अशी आरती वगैरे केली. आणि आता थोडा वेळ बघायची वाट आणि नंतर मग आपण उपवास सोडायचा आहे. आणि ज्यांना उपवास करायचा असतो ना त्यांनी अंगारकी संकटीपासूनच उपवास करायचा असतो. तर आता बऱ्याच ताईंनी अंगारकी संकटीपासून उपवास धरला, पकडला पण असेल. तर चला कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा. बाय. एवढाच छोटासा. तर चला भेटूया आता उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर असा प्रसाद वगैरे वाटून दिला मी सगळ्यांना. येताना भरपूर पेढे वगैरे आणले होते, तर त्याचा प्रसाद दिला मी सगळ्यांना. आणि अशा प्रकारे आपलं जेवण पण झालेलं आहे.